आहे की नाही मस्त कुरकुरीत, चवीला पण एक नंबर असा हा बटाट्याचा चटपटीत नाश्ता व कोणतीही पूर्वतयारी न करता 5 मिनिटात होणारे खमंग पावसाळी भजी बनवून दाखवणार आहे. हे दोन्ही प्रकार एकदा बनवाल तर पॅकेटचे चिप्स, कुरकुरे किंवा बाजारातले भजी कधीच खाणार नाही. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला आपण खमंग कुरकुरीत भजी बनवूया. तर त्यासाठी आपल्याला हवं एक वाटी तांदळाचं पीठ आणि सोबतच ज्या वाटीने तांदूळ पीठ घेतलंय त्याच वाटीने अर्धी वाटी ताजं दही घ्यायचं. मग नंतर त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून चवीपुरतं मीठ टाकू आणि गाठी न होऊ देता व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर भरपूर वेळा कांदा बेसन किंवा डाळीपासून भजी बनवून खाल्ला असाल, पण तांदूळ पिठाचे भजे चवीला वेगळे आणि फार फार खमंग लागतात. त्यामुळे एकदा अवश्य बनवून पहा. बनवायला पण जास्त वेळ लागत नाही. तर असं मिसळल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे बारीक चिरलेला एक कांदा व बारीक चिरलेल्या 3 हिरव्या मिरच्या. या कमी तिखट मिरच्या आहेत तरी पण तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. मग नंतर खिसलेला अर्धा इंच आलं व चिरलेले 4 ते 5 कढीपत्ते आणि अर्धा चमचा जिरं व थोडं जास्त प्रमाणात हिरवी कोथिंबीर टाकून सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर याच्यात आपल्याला इनो सोडा किंवा पाणी वगैरे टाकायची गरज नाही. एक वाटी तांदूळ पिठासाठी अर्धी वाटी दही व एक वाटी पाणी अचूक आहे. आणि खायचा सोडा नाही वापरला तरी भजी वजनाने हलकी व कुरकुरीत बनतात. त्यामुळे असं मिश्रण बनवल्यानंतर भिजायला वगैरे न ठेवता नेहमीच्या भजीप्रमाणे गरमागरम तेलात सोडायचं. इथं मात्र लक्षात असू द्या की सुरुवातीला तेल चांगलं गरम असावं आणि तेलात भजी सोडल्यानंतर मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि हो, एकाच वेळी जास्त भजी न सोडता कमी सोडून फ्राय करायचं. तसं तुम्ही पाहू शकता की आपली भजी मस्त फ्राय झालेत. तर अशाच पद्धतीने कमीत कमी वेळात खमंग व कुरकुरीत भजी अवश्य बनवून पहा. बनवायला पण सोपे आणि फार फार चटपटीत लागतात. तर चला मग आता बटाट्यापासून दुसऱ्या प्रकारचा स्नॅक्स बनवूया. तर त्यासाठी इथं मी एक लहान व एक मध्यम आकाराच्या बटाट्याला उकडून घेतलंय. तर आता हे गरम असल्यामुळे असं काट्याच्या चमच्याने किंवा मॅशरने शक्य असेल तितकं मऊ कुस्करून घ्यायचं, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता यात टाकूया नेहमीच्या वापरातलं 1 चमचा तेल आणि चवीपुरतं मीठ टाकून परत याला व्यवस्थित मिसळून घेऊ. आणि मिसळल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे एकदम बारीक कापलेलं थोडं गाजर आणि बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकून याच्या बाइंडिंगसाठी टाकायचं आहे पाव कप कॉर्नफ्लोअर. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. मग शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून चमच्याने किंवा हाताने मिसळत मिसळत याचं कणिक बनवायचं आहे. तर पाण्याचा अजिबात वापर न करता आपल्याला हे कणिक बनवायचं आहे. तुम्ही पाहू शकता की आपलं कणिक तयार आहे. आता आपण एक प्लॅस्टिकची रिकामी बॉटल घेऊ. तर इथं मी या बाटलीच्या मदतीने स्नॅक्स बनवून दाखवणार आहे. त्यामुळे बाटलीचं झाकण काढून त्याला मधोमध एक लांब चिरा लावायचा, म्हणजे की अगोदर अधिकच्या चिन्हासारखं कापून परत त्याच्या मधोमध एक एक चिरा लावायचा.
हे पहा, अशा पद्धतीची डिझाईन बनवायची आहे. आता आपण जे कणिक बनवलं होतं त्याच्यातलं साधारण लाडू इतका गोळा घेऊन दोन्ही हात चालवत लांब शेंगुळीसारखं लांबटसर बनवा. हे पहा, असं लांब बनवायचं आहे, कारण की बाटलीत टाकायला सोपं जातं. त्यामुळे कणकेचे लांब लांब शेंगुळे बनवून बाटलीमध्ये बसेल तितकं असं कणिक भरून घ्यायचं. मग नंतर कापलेलं झाकण बाटलीला लावू आणि स्नॅक्स बनवूया. तर त्यासाठी बाटलीच्या वर दाबत दाबत असं मुरुक्कूसारखं स्नॅक्स पाडायचा. हवं तर तुम्ही याला चकलीच्या सोऱ्याने सुद्धा बनवू शकता. तर याच पद्धतीने तुम्ही हवा तितका हा काटेरी स्नॅक्स बनवा. मग त्यानंतर तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तेल अगोदर चांगलं गरम करायचं. मग नंतर गॅसची फ्लेम मध्यम टू लो ठेवून एक एक स्नॅक्स तेलात सोडा. आणि हो, लक्षात असू द्या की लगेच चमचा चालवायचा नाही, थोडंसं तळू द्या आणि नंतर अलटून पलटून कुरकुरीत बनेपर्यंत फ्राय करायचं आहे. तसं तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे छान फ्राय झाले आहेत. आता याला काढून घेऊ. तर अशा प्रकारचा कुरकुरीत नाश्ता बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.